अमरावतीच्या महिला बाल विकास विभागाच्या मुख्य कार्यालयावर अमरावती जिल्ह्यातील हजारो अंगणवाडी सेविकांचा मोर्चा. महिला बाल कल्याण कार्यालयासमोर रस्ता महिलांनी अडवला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षण करणार नाही. लाडकी बहीण योजनावर अंगणवाडी सेविकांचा बहिष्कार. लाडकी बहीण योजनेच्या सर्वेचे प्रति रुपये 50 फॉर्मचे पैसे देण्याची मागणी. अंगणवाडी सेविकांना राज्य सरकारच्या कर्मचारीचा दर्जा तसेच ग्रॅज्युएटी देण्याची मागणी. सर्व भत्ते वेळेवर देण्याची मागणी. लाडकी बहीण योजनेमध्ये केलेल्या कामाचा मोबदला देण्याची मागणी. अंगणवाडी उघडण्याची वेळ जिल्हाभरात सारखीच ठेवावी. सरकारविरोधात अंगणवाडी सेविकांच्या आक्रमक घोषणाबाजी. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विक्रम ढोके, अमरावती.
जे
ताई, सांगा तुम्ही इथं तुमचं आंदोलन सुरू आहे, काय तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या इथं आज आमच्या ज्या मागण्या आहेत, स्थानिक पण मागण्या आहेत आणि राज्याच्या पण मागण्या आहेत. आज स्थानिक मागण्या ज्या आहेत, जे आम्हाला आज GPS camera, म्हणजे आम्हाला तिथे कोणते आदेश नसताना GPS camera म्हणजे फोटो काढा, मुलांचे फोटो काढा, THR जे देतात त्या मुलांचे फोटो काढा आणि त्याला फोटो काढून तुम्ही हे करा, नाही केलं. आणि कोणतेही अंगणवाडीची जी वेळ आहे ती जुनीच वेळ असली पाहिजे. आता आम्हाला यांनी सगळ्या म्हणजे पर्यवेक्षकांनी असं वाटतं तुम्ही 5 वाजेपर्यंत अंगणवाडी बसा आणि त्या 5 वाजता व्हिजिटला येता आणि मग तुमची अंगणवाडी बंद होती. हे चुकीचं. आम्हाला फक्त शासन निर्णय द्यावं आणि नाही त्या वेळाप्रमाणे अंगणवाडी चालू. आणि आता आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही राबवली, चांगली 100% राबवली. आणि ह्या म्हणजे लबाड सरकार का त्यांना म्हणजे निवडून यायचं होतं तोपर्यंत अंगणवाडीच्या सेविकेमधून भरून घ्या फॉर्म, आम्हाला 50 रुपये प्रति भरू आणि तुम्हाला हा प्रोत्साहन भत्ता देऊ. पण आता ह्या सरकारने काय केलं आहे, आम्हाला जसं इलेक्शन झालेलं आहे, ते इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी आम्हाला 50 रुपये तर दिलंच नाही, उलट आम्हाला गावामध्ये भांडणं लावून दिलेले आहे. कसं आता मला सांगा, यांनी जे GR काढताना त्यांना तेव्हा कळलं नाही का का ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, जे आयकर भरतात, जे ज्यांचे श्रावणबाळ योजना घेतात आणि वृद्धकाळ योजना घेतात, या योजनेच्या ज्या महिलांनी पैसे घेतलेले आहेत त्यांचा सर्वे करा आणि त्यांना ते योजनेतून वंचित करा. हे आम्ही कदापि करणार नाही. का आम्हाला गावात असतात, गावात राहावं लागतं, आम्हाला गावाचे संबंध असतात आणि ह्या सरकारने आमच्या त्या गावातल्या मंडळीशी आम्हाची भांडण लावलेला, आम्ही ह्या कदापि हे करणार नाही. आणि आता आम्ही याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काम कदापि करणार नाही. आणि जे आहे ते आम्हाला 50 रुपये जे बोललेलं त्याप्रमाणे आम्हाला त्यांनी 50 रुपये द्यावं, नाही तर अन्यथा आम्ही रगरागनी आम्ही पुरा मोर्चा करायला तयार आहोत. एवढं बोलते थांबते.
काय नाव आपलं?
मीरा रामलाल गायकवाड, जिल्हा सचिव.
पूर्ण अमरावती जिल्ह्यातल्या ह्या महिला आहेत.
आणि प्रामुख्याने या ठिकाणी चार मागण्या आहेत. लाडक्या बहिणीच्या आताच आपल्या भगिनींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि प्रामुख्याने चार मागण्या म्हणजे जे सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्या आणि त्याप्रमाणे त्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी, ही एक मागणी त्या ठिकाणी आमची आहे. आणि राज्य सरकारने मागच्या वेळेस जेव्हा आम्ही संप केला, 63 दिवस संप झाला आणि त्या संप काळामध्ये सांगितलं होतं की दरमहा पेन्शन तुम्हाला देणार, म्हातारपणाचा आधार देणार, तुम्ही इतरांचं चांगलं काम करताय, योजना चांगल्या राबवतायत आणि म्हणून म्हातारपणाची दरमहा पेन्शन द्यायचं आश्वासन दिलं, ते पूर्ण केलं पाहिजे. हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला या ठिकाणी शासकीय कामात दर्जा दिला पाहिजे आणि आम्ही आजारपणाच्या रजा आम्हाला दिल्या पाहिजेत, दरमहा पेन्शन दिली पाहिजे. ह्या मागण्यासमवेत हा राज्यभर मोर्चा आहे आणि 3 ते 15 फरवरीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्यावरती या मागण्यांना घेऊन हा मागणी पंधरवडा आम्ही साजरा करतो. सरकारने हे जर दिलं नाही, दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि आम्ही 3 मार्च रोजी आम्ही मुंबई विधानसभा घेरल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रातल्या या ठिकाणी 1 लाख महिला त्या ठिकाणी आयटकच्या पोहोचतील आणि मुंबई विधानसभेला घेरतील. सरकारने या ठिकाणी लक्ष द्यावं. सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे 5,000पैकी 3,000ची वाढ केली, त्यांचा धन्यवाद देतो. परंतु 2,000 रुपयाचा अजूनही लटकवून ठेवलेला आहे, ते सरसकट 5,000 रुपये द्यावे, एवढी मागणी मी या संघटनेचा राज्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सरकारला विनंती करतो. आणि परत या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की लाडक्या बहीण योजनाचे फार्म त्यांना वंचित करण्याचा किंवा त्यांना त्यांचे फार्म कापण्याचा जो षडयंत्र सरकार करते आहे ते कदापि आयटक संलग्न अंगणवाडी कर्मचारी करणार नाही. या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सरकारला मी या ठिकाणी इशारा देतो. माझे दिलीप उटाणे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.